मित्र हो, घरातील एका गृहिणीची पंढरीच्या वारीला जाण्यासाठीची तळमळ या पुढील काव्यातून अतिशय अप्रतिमपणे मांडलेली आहे. कोणी लिहिलेले माहीत नाही. अभिवाचन उमेश शिंदे. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार. दुःखाचं वाळवंट माझं इंद्रायणीत भिजवणार. सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. तर केवढा कांगावा घरातल्या विठोबानं केला. कमरेवर हात घेत, मुलांचं काय, माझा डबा कोण देणार, आईशी बोललीस, काही जबाबदारीची जाणीव? नुसता माझ्या नावानं मुक्त घोष केला. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. सासूबाईंनी तर पार आवडीचं मौनच घेतलं. टाळ टिपळ्यांच्या आवाजानं अवघं स्वयंपाक घर दुमदुमलेलं. का तर मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. छोटी मुक्ताई वाट अडवून उभी राहिली. मोठ्या जनीनं व्याकुळ नजर दिली. आईच्या टाहूचा एकच गजर झाला. कारण मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. दारात तुळस थरथरली. अगं पाणी कोण घालणार? कपडे वाळत घालताना मन कोण मोकळं करणार? रांगोळी घालताना नवी गणित कोण मांडणार? हो, तिनेही ऐकलं होतं. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. ती दारातूनच म्हणाली, तू थांब इथंच, नको करू वारी. ती दारातूनच म्हणाली, तू थांब इथंच, नको करू वारी. हीच तुझी पंढरी, भरला संसार घरी. पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मी सलगी माझी, कळवीन सारी त्याला सुख दुःख तुझी. विठुराया उभ्या जगाची माऊली, विठुराया उभ्या जगाची माऊली, तुझ्या रूपानं त्याची घरी वावरते सावली. तू नुसतं आज म्हणालीस तू पंढरीच्या वारीला जाणार. तू नुसतं आज म्हणालीस तू पंढरीच्या वारीला जाणार. अगं अगं माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार. अगं अगं माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.